काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत वळसंग गावातील, ते असा आरोप लावत आहेत की BJPच्या लोकांनी 40 लाख 50 लाख रुपये वाटलेत वळसंग गावामध्ये. हे खरं आहे का? किती लेवलपर्यंत खरं आहे?
हे बघा, कोणीच राजकारणात धुतलं तांदळासारखं नसतंय.
हां
त्यांनी पण वाटलेले असते ते सांगत नसतंय.
हां
आपण काय म्हणत असतंय, माझं झाकून ठेवायचं दुसऱ्याच उघडच असतंय.
हां
राजकारणात हे देवाणघेवाण हे चालणारच असतंय.
हां
राजकारणात कुणाच्या जीवावर काही होत नसतंय.
हां.
प्रत्येक जण तो मी किती चांगला आहे लोकांना दाखवायचं असतंय, कोणी काय नसतंय. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढत आहे. विकास हे झालाय का लोकांना कळतंय. जनता
तर वळसंग गावामध्ये दरवेळेसप्रमाणे यावर्षी सुद्धा चुरस असं आपल्याला वातावरण बघायला भेटत आहे. दोन्हीकडनं जे आहे भाजप आणि काँग्रेस दोन्हीकडनं जे पूर्ण ताकद लावण्यात येत आहे. तर एकच प्रश्न विचारायचा आहे, सुरुवात एका गंभीर प्रश्नाने करतो मी. काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत वळसंग गावातील, ते असा आरोप लावत आहेत की BJPच्या लोकांनी 40 लाख 50 लाख रुपये वाटलेत वळसंग गावामध्ये. हे खरं आहे का? किती लेवलपर्यंत खरं आहे?
हे बघा, कोणीच राजकारणात धुतलं तांदळासारखं नसतंय.
हां
त्यांनी पण वाटलेले असते ते सांगत नसतंय.
हां
आपण काय म्हणत असतंय, माझं झाकून ठेवायचं दुसऱ्याच उघडच असतंय.
हां
राजकारणात हे देवाणघेवाण हे चालणारच असतंय.
हां
राजकारणात कुणाच्या जीवावर काही होत नसतंय.
हां
प्रत्येक जण तो मी किती चांगला आहे लोकांना दाखवायचं असतंय, कोणी काय नसतंय. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढत आहे. विकास हे झालाय का लोकांना कळतंय. जनता हे सुजाण आहे, वळसंगची जनता सुजाण आहे. गेल्या लोकसभेला सुद्धा आम्ही इथं लीड होतो, गेल्या विधानसभेला सुद्धा लीड होतो.
हां
ह्या वेळेस तर मला तर वाटतं काही लोक म्हणतात 400, आम्ही 1000ने लीड येईल.
हां हां,
फक्त बोलण्याने काही होत नाही, कृती करावं लागतं. मी आता भाषण मोठे मोठे केलं म्हणजे काय पोट भरत नाही, काम केल्याशिवाय पोट भरत नाही.
बरोबर आहे. पोट भरत नाही.
त्यामुळं यावेळेस सचिन दादा 100% 30 ते 40 हजार मतां फरकाने निवडून येणार. कारण विकासाच्या मुद्द्यावर बोलतो आम्ही, आरोप प्रत्यारोप करण्यात अर्थ नाही आहे.
बरोबर,
आम्ही काम करतो आणि हातात कागद घेतो, कोट्याने काम केलं म्हणून दाखवायची आमच्याकडे क्षमता आहे.
दाखवतो.
तुमच्याकडे काय दाखवा ना, तुमच्याकडे काय आहे?
बरोबर आहे की.
आज एखादा तुम्ही सभा मंडप 5 वर्षात दिलं तर तुम्ही 15 वर्ष राजकारण करताय. आम्ही असले सभा मंडप तोडा, मंदिरचे स्लाप असू दे, दर्ग्याचा स्लाप असू दे, कोटीने निधी दिलाय आम्हाला.
बरोबर आहे.
कोटीला किती शून्य आहेत आम्हाला सुद्धा माहित नाही.
हां,
गावचा विकास किती झाला. आम्ही राजकारण करत असताना 5 लाख दिले तर त्याच्यावरच आम्ही आयुष्य काढलो होतो.
बरोबर आहे की.
परंतु राजकारणात करत असताना विकास हे मुद्दा पहिला पाहिजे, जनता हे प्राधान्य दिलं पाहिजे. कारण आम्ही फक्त एक महिना त्यांच्यासाठी राबतो, 5 वर्ष त्या आमदाराकडनं आपल्याला काम करू. सचिन दादा हे पाणीदार आमदार आहेत.
हां
आज उजनीचा प्रश्न होता, आम्ही पण त्यावेळेला विरोध केलो होतो, परंतु दादांचं काम होतं की त्यावेळेला आमचं हे अक्कलकोट तालुका टोकाचा तालुका म्हणून गणला जात होतं, कोणीच वाली नव्हतं.
हां.
परंतु माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं एकदम अतिशय जवळचं माणूस आणि भविष्यात झालं तर कॅबिनेट मंत्री आणि आमचं अक्कलकोट तालुक्याचं नव्हे तर सोलापूर जिल्ह्यामधलं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही. त्या प्रसंगी तुम्हाला पाहिजे
तर पाणीदार आमदार तुम्ही म्हणता, सरपंच तुमच्या गावचे सरपंच आणि मेंबर लोक म्हणत आहेत की गावाला पाणीच आलं नाही.
हे लक्षात घ्या.
हां
आपण जर घरचा संसार जर नियोजनबद्ध केलं तर त्या प्रमुखाला कुटुंब करायचं नाही, कुटुंबातल्या आजूबाजूच्या लोकांना पण साथ द्यावं लागतं.
हां
हे नियोजन तुम्हाला कधी कळलं? पाऊस येत नाही म्हणून ज्या वेळेला दुसऱ्या गावाला पाणी जाताना कळलं, ज्या वेळेला पाणी जात होतं तुम्ही त्यावेळेला झोपला होता का तुम्ही?
हां.
त्यावेळेला तुम्ही काय करायचं? आता अनेक गावचे काय पाईप फोडून घेतले, काय केलं, परंतु आमच्या गावच्या नियोजनासाठी उजनीचं पाईपलाईनसाठी 10 कोटीची योजना राबवल्या.
मग त्या योजनेसाठी तुम्ही गंभीर, तुम्ही सरपंच आहे तर त्या त्या योजनेसाठी पाठपुरावा करा, त्यांच्यावर प्रेशर घाला. आम्ही सुद्धा तुम्हाला जाऊन देऊ. प्रत्येक गोष्ट जर आमदारच करणार असेल तर मग आम्ही तुम्ही सत्तेवर असून फायदा काय?
म्हणजे सरपंच साहेबांचं पण याच्यात योगदान पाहिजे म्हणता तुम्ही?
योगदान पाहिजे. आता मला एखादा गाडी जर हसवलं, किन्नर नसल्याशिवाय गाडी चालणार आहे का?
नाही चालणार.
किन्नर सुद्धा साईड करावं लागतं, ड्रायव्हर आहेत ते, परंतु किन्नर सुद्धा साईडला पाहिजे लागतं.
बरोबर.
त्यामुळं कुणाला आरोप करत असताना आपण पण काय धुतल्या तांदळासारखं नसतं, सर्वांचे हात वरबडलेलेच असतात. आरोप करणं हे राजकीय आहे, परंतु विकासाच्या मुद्द्यावर आम्ही राजकारण करतो. हे विकास सचिन 100% करणार. आता पाणीदार नाही तर नामदार होणार, हे निश्चित तुम्हाला पाहिजे.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा फॅक्टर काय फायदा काय फरक पडेल का मराठा फॅक्टरमुळे?
लोकसभेला असंच झाला, मराठा फॅक्टर, मुस्लिमांना घर सोडवणार का आणि संविधान बदलणार का, धनगरांना आरक्षण दिलं नाही. परंतु सर्वांना कळून चुकलं की काय झालं काय नाही. परंतु विकास जर करायचा असेल भारतीय जनता पार्टीच करू शकते. आमच्या समाजाच्या लोकांना पण लोक आरक्षण दिलं नाही, आरक्षण दिलं नाही केलं, पण 70 वर्ष तुम्ही झोपले होते का आरक्षण?
बरोबर आहे. लिंगायत समाजाला तर कुठे आहे? बरोबर.
प्रत्येकाला गोष्टी द्यायचं. आताच तुम्हाला आरक्षणाचे काम मुद्दे आठवा लागले, इतके दिवस का आठवलं नाही का?
बरोबर.
तुमच्या आताच केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता तुम्ही असताना काय? कारण ते तुम्ही देऊ शकत नाही, ते टेक्निकल प्रॉब्लेम आहे. आता मी भाषण केलं, उद्या आरक्षण मिळणार आहे का?
नाही मिळणार.
एखाद्या समाजाचे 200-200 आमदार असताना सुद्धा होत नाही, मग बाकीच्या समाजाचे कोण वाली असणार आहे का?
कोण वाली असणार आहे?
असं नाही. राजकीय हे हेतूसाठी फक्त जातीचा उपयोग करणे हे भारतीय जनता पार्टी सर्वसमावेशक आहे. आज मला सांगा, अक्कलकोट सारख्या हैदराबाद दर्ग्याला तर 2-2 कोटी जर सचिन दादा निधी असला तर त्याच्यामध्ये भेदभाव आला का हो?
नाही आला.
मग तुम्ही विचार करा, जनता हुशार आहे. मी भाषण केलो आज, मोठमोठ्या गोष्टी बोललो तर विश्वास ठेवत नाही, कृतीवर विश्वास ठेवते. आज आमच्या गावाला जाताना रस्ता बघा, मंदिराचे सभा मंडप बघा, दर्ग्यासाठी वाल कंपाऊंड बघा, हे विकासाचे मुद्दे आहेत. आमच्या गावाला 3.5 कोटी म्हणजे आम्हाला पण कल्पना नव्हतं दादानी किती, आणि आम्ही पण कमी पडलो दादांकडे मागणी करण्यासाठी, तेवढं निधी उपलब्ध करून दिले. आज संगदरीसारख्या गावामध्ये 800-900 मतदान नाही, 6.5 कोटी निधी दिले. हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. उगा बोलण्यात अर्थ नाही. प्रत्यक्ष तुम्ही कागद घ्या, तुम्ही काय केलं तर आम्ही बाईटला बसायला तयार.
तर अजून एक होतं की फक्त तुमचं जे काम आहेत सगळी, जे पण तुम्ही आश्वासन देता ते फक्त कागदावरच आहे, सत्यात काय दिसतच नाही असं पण म्हणत आहेत.
आता तुम्ही रिपोर्टर आहात, मी बोलल्यानंतर खरं पकडणार आहेत का तुम्ही?
हां, नाही.
मग प्रत्यक्षात चला, मी दाखवतो, त्यांना पण चला म्हणून मी दाखवतो.
बरोबर आहे.
ते बघितल्यानंतर तुम्ही तर बातमी लावणार का नाही?
बरोबर आहे की.
मग हे बघा, मी म्हणतो आरोप करायचा तुम्हाला कसं तर, कारण आमच्या एका नेत्याला उगाच व्हॉट्सअप करून पाठिंबा दिला, जाहीर केला, असले कृत्य करण्याचे काम आहे.
हां. हां.
स्वतःच्या हिमतीवर राजकारण करा, विकासावर लढा. आम्हाला कोणावर टीका टिप्पणी करायचं, विकासावर आम्ही लढतो.
आणि आता अक्कलकोटमध्ये सर्वात मोठं जे फूट पडली BJPमध्ये, बरोबर, जे पाटील घराणा आणि पाटील घराणा जे BJPतलं सपोर्ट जे पूर्ण सिद्धराम म्हेत्रे साहेबांना दिलेलं आहे, तर पाटील फॅक्टर काय अफेक्ट करेल का आपल्या पूर्ण अक्कलकोट मतदान क्षेत्रामध्ये?
हा काय हे बघा, आम्ही छोटे कार्यकर्ते, आम्ही गावापुरतं मर्यादित आहे.
हां
राजकीय मोठ्या माणसामध्ये बोलण्याची एवढी आमची ऐपत नाही.
हां.
आम्ही आमचं कार्य, आमच्या गावातलं जे ताकद आहे, जे भारतीय जनता पार्टीवर आम्ही कार्यकर्ते इतके दिवस राबलो, त्याचं श्रेय घेण्यासाठी करून आम्हाला त्या मोठ्या लोकांमध्ये पडायचं नाही. त्यांचं राजकारण त्यांच्याबरोबर आमच्या नेत्याबद्दल, आमच्या गावच्या विकासाबद्दल भविष्यकाळ जाणून आम्ही केलेलं आहे, त्याच्यावर आम्ही भाषण एवढे मोठे व्यक्ती नाही.
तर धन्यवाद साहेब, खूप चांगल्या प्रकारे तुम्ही बोललात, गावचे मुद्दे या ठिकाणी मांडलात. अजून काही कोणाला काय बोलायचं आहे का? ओके, तर धन्यवाद साहेब, खूपच सुंदर बोलला हो तुम्ही.